महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन संपर्क साधावा. समाजसेवक सादिक नदाफ यांना राष्ट्रीय शिखर सोशल वर्कर अवॉर्ड दोन हजार चोवीस गोवा पणजी येथे सन्मानित करण्यात आले. पणजी गोवा येथे ज्ञानरचना सोशल फाउंडेशनच्या वतीने महात्मा गांधी जयंतीनिमित्त महात्मा गांधी मानव सेवा नॅशनल अवॉर्ड दोन हजार चोवीसचा समाजसेवक सादिक नदाफ यांना Social Worker Icon National Award Goa राज्याचे विधान परिषद अध्यक्ष माननीय रमेशजी तळवलकर व मुख्यमंत्री माननीय डॉक्टर प्रमोदजी सावंत साहेब तसेच श्रीमती सारिका शेलार, डायरेक्टर, ज्ञानरचना सोशल फाउंडेशन कल्याण ठाणे, श्री प्रवीण साळवे, डायरेक्टर, सोशल फाउंडेशन कल्याण ठाणे, माननीय श्री विनय सिंधुताई सपकाळ, पद्मश्री कैलासवासी सिंधुताई सपकाळ यांच्या मानसपुत्र माननीय ममताताई सिंधुताई सपकाळ, पद्मश्री कैलासवासी सिंधुताई सपकाळ यांच्या कन्या व सुप्रिया चौधरी, डायरेक्टर, सोशल फाउंडेशन कल्याण ठाणे यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करून मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी सोलापूर जिल्ह्यातून दोनच व्यक्तींना Social Worker Icon National Award मिळाला. त्यामध्ये समाजसेवक सादिक नदाफ यांना प्रदान करून सन्मानित करण्यात आले. पुरस्कारामध्ये मानाचा फेटा, गोल्ड मेडल, ट्रॉफी, संवैधानिक व प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आला.
Respected Sadiki Mehboob Nadaf. Blood camp were conducted in cities by many, uh, many, many cities. A large number of people response. People are concerned about the health like dengue, malaria, as well as many diseases. Created awareness about the health of poor people from terrible disease like uh, elephant, elephantitis and data plus blood bank as well as many more diseases. Uh, the social worker icon award goes to respected Sadiki Mehboob Nadaf sir. जोरदार ताली होनी चाहिए सर के लिए. Yes, thank you so.